इस वीडियो में दिखाई देने वाले सभी पात्र ये डेडोके के हैं, उनका वास्तविक जीवन से कोई संबंध है ही नहीं, क्योंकि ये और आगे आने वाले सभी वीडियो सिर्फ आपके मनोरंजन हेतु बनाई गई है। ऑल the character, time है तो पढ़ लीजिए। बढ़ते हैं वीडियो की तरफ।
तुमच्या आईला तुमच्या येड्या डोक्याच्या हो पिठ मागे आहे हो. तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही वय रे? माझा चांगला पजामा फाडला तुम्ही.
अरे वो पजामा आपका था क्या? मुझे लगा मैंने दिया था इसको ईद को.
ही कोण?
तू कौन है बे?
एक एक मिनिट एक मिनिट. नाही, अ, आपण दहा मिनिट थांबू नंजी, पण कृपया आम्हाला सांगाल का या कोण? हं?
हो, कृपया आम्हाला सांगाल का की या कोण आहेत?
हं?
नंद भाई बताओ ना कौन है?
अबे चुप त्या आईला ह्याच्या. ए ए गिन्यान गेलेली ती कोण आहे रे ती पानवाली? हा, अरे कवित्या याच्या डोक्याच्या बुकीतच मारून टाकेल बघ तुला. कोण आहे ती गाबडी? हा, गाबडी नाही, बबडी, वैजयंती माला.
नंजी शबाना.
मी नसताना हे अशा पुरी सोबत आणता रूमवर? हा.
और तुम भी तो इसको लेके आए, तुम अकेले थोड़ी ना आए.
ए ए, पानवाले नीट बोल, मैत्रीण आहे माझी ती. हा, एक मिनिट एक मिनिट. साक्षी, अगं तुम्ही तिघ पण ना आमच्यासारख्या तिळ्या दिसता ग. ए- एक हा हा.
अरे हो की, माझ्या पप्पांचा ना टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय होता, त्यामुळे ना त्यांना बाहेर गावी जावं लागायचं.
हम्म. हा, हा. म्हणजे हम्म.
अरे म्हणजे कदाचित त्यांनी लहानपणीच या दोघींना ना दुसऱ्या गावी सोडून दिलं असेल, त्यांना तिला नको असतील. मी काही बोलू का?
ए काय बोलायचं नाही हा, नीट सरळ निघायचं.
माणूस ना सरळच निघतो कुठे निघायचं झालं तर. तुम्ही काय वाकडे तिकडे जाता का?
<laughs> किशोर यांना हे देखील माहित नाहीये बहुतेक.
हं.
थांबा, मी तुम्हाला समजावून सांगते.
हा समजो.
अहो ते कसं असतं ना, ए गप की जुन्या काळातील हिरोईन, गिरणीच्या पट्ट्यासारखं तोंड चालूच आहे तुझं. बघ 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 गप.
हम भी ना वही बोल रहे हैं, इसने एक बार बकबक चालू कर दी ना, बंद ही नहीं करती.
ए गप्पाय तू पण पानवाले, बघ जरा तिच्याकडे किती गोड गाबडी आहे दिसती ती. आणि तू बघ तोंडात पान आणि रस्त्यात घाण, आणि वरून म्हणती मीच भारी आणि मीच छान. अगं बघ जरा त्या पुरीकडे बघ.
हम्म. ए ए साक्षी, गप्प ना, तू पण किती बडबड करते ग? ज्ञान शिकवे दुसऱ्याला, शेंबूड आपल्या नाकाला. ए, तर तुम्ही पोरी म्हणजे ना निव्वळ घायराती वस्तू आहेत. गप जरा, गप.
एक मिनिट हा नंदजी, आपण का इथे भांडायला आलो आहोत का?
अरे मला काय माहिती तुम्ही कशाला भेटलात ते. भेटला तर भेटला, तर वरून माझा पजामा फाडला तुम्ही.
हो ना, आम्हाला पण ते आत्ताच कळलं की तो तुमचा पजामा होता ते.
एक मिनट है, तूने तो बोला था ना वो कविता के वाढदिवस के लिए तूने गिफ्ट दिया था. हाँ
हो मी म्हणाले होते तसं, पण मी नव्हता दिला गिफ्ट.
हाँ?
किशोरला वाढदिवसासाठी गिफ्ट द्यावं हा फक्त मी विचार मनात ठेवला होता, पण बघा ना किती घोळ झाला. मी विचार मनात ठेवला आणि असं वाटलं मी तो त्यांना दिला.
मला मला का नाही दिला पजामा? अं? का खेळला तसं? <laughs> मला का नाही दिला पजामा?
किशोरजी ऐका ना, किशोरजी, किशोरजी.
अन्याय. आ. ए ए कविता, गप्पा जरा. काय अन्याय रे ते? तू या जुन्या काळातलं लपड घ्यायचं, नीट निघायचं बघ. येड्या डोक्याचे, येड्या डोक्याचे, येड्या डोक्याचे. एक मिनिट हा नंजी, आता तुम्ही सीमा ओलांडत आहात.
ए, ए, ए बिना गुटले के आम नंद भाई को कर सलाम और चल कल्टी मार बेटा.
ए ए भांजळले शायर, उठ, तू पण निघायचं बाहेर, चल.
एक मिनट हाँ नंद जी, आप ऐसा नहीं कर सकते, आपका सबसे वफादार कुत्ता है ये.
वो वो नहीं, शुक्रिया.
अरे क्या करू तेरे वफादार कुत्ते का? आयुष्यभर काय एकाच कुर्त्यावर असते का माणूस? गावाकडून आला तेच कुर्ता, झोपाय गेला तेच कुर्ता, कामाला गेला तेच कुर्ता. आईला.
गलिच्छ प्राणी आहे तो. दुसरे कपडे नाही, जास्तीचं डोकं नाही, मग ही येडं खोक कवर सांभाळू मी? हा? अ, नंजी, अ, कृपया ते- तुम्ही चिडू नका आणि अ, मी कुठे जाऊ? कृपया मला इथे ठेवून घ्या. काय ना, तुमची हवी नको ती पूर्ण सेवा करायला मी तयार आहे. हा, कृपया एक चान्स तर द्या मला.
अरे क्या करना चाहता है ये?
काय बोलतो तू हे? डोक्यावर पडलास काय गाढवा? एकदा जर माझं डोकं फिरलं ना तर मारूनच टाकीन बघ तुला. नंदू बोलतो ते खरा आणि लवकर लवकर आपल्या बॅगा भरा. निघा, उठा.
हा, अब, तुम्ही तुम्ही पण कविता करता का?
बाप.
म्हणजे
अब, म्हणजे बघा ना, आता तुम्ही काय म्हणाल्या की नंदू बोलतोय ते करा आणि लवकर लवकर आपल्या बॅगा भरा. हा? करा भरा. अहो, यमक जुळले की कविता आपोआप होते. हा, या कवितेमुळे आपले विचार जुळतील बरं.
ते मी.
नाही नाही, नाही, कुठे निघतीयस? मी नंजींना विचारतो आणि मग आपण सर्व इथेच राहूयात. हा हा.
हम्म, ये बढ़िया है. सब लोग यही रहेंगे ना? हाँ बढ़िया ही है.
हाँ ये ठीक है, मैं सबके लिए बिरयानी बनाती मैं.
हाँ लेग पीस डाल, लेग पीस. हम्म,
हा चालेल चालेल, शिजलं का म्हणून पाहतो. हा मी.
एक मिनिट हा बाहेर आधी. तुम्हाला देवाने डोकं काय भांग पाडायला दिलंय का काय का? एक ते इथं न विचारता घुसलात, परत त्याचा पैजामा फाडलाय आणि वर म्हणतात तिथंच राहायचं, आणि वर म्हणतात तिथंच राहायचं. अरे कोणत्या ग्रहावरून आलात तुम्ही?
अहो, आम्ही पृथ्वीवरच राहतो, तुम्हाला हे देखील माहित नाही का?
हं.
किशोर यांना ही पृथ्वी आहे हे देखील माहित नाहीये बहुतेक.
हं? अरे बाप.
अहो, पृथ्वी हे एक ग्रह आहे. थांबा हा, मी तुम्हाला सांगते.
हं, सांग.
अहो, ते कसं असतं ना, ह्या पृथ्वी तलावर.
ए एक मिनिट हा, थांब. तुझे सगळे ग्रह गुंडाळते, गटुड्यात बांधते आणि डोंगरावरूनच फेकून देते बघ. पीठ मागे येड्या डोक्याचे.
अय्या, अगदी ना डोंगरावरून पडल्यासारखाच भास झाला मला.
हो हो, मला पण. हा
ये ये ऐसे एडी चाले करता पता है तेरे को?
क्षमा करा हा. आपण ना आता भांडणं कमी करू आणि इथे कसं राहायचं ना हा विचार करूया.
हा हा चालेल.
अगं पण इथं का राहायचंय हे म्हणतीये मी.
ऐका ना नंजी, अ, काय आहे ना, अ, या कोण आहेत, अ, कुठून आल्यात, कशामुळे आलेल्या आहेत आणि यांची पूर्ण गोष्ट सांगण्यासाठी थोडासा कालावधी लागेल की नाही? अ, मग त्यासाठी कृपया यांना इथे राहू दिलं तर अ, बरं पडेल. हा? इथं सगळे हा? अरे घरात पिठाची गिरणी उघडावं लागेल.
अरे नंदी, आपको सब बता देते ना कौन है ये, कहाँ से आए, क्या है, हाँ, इनकी स्टोरी, इनको बस यहाँ रहने का मौका दो, पूरे लाइफ की स्टोरी निकालता मैं. हाँ
ठीक आहे, सगळे मिळून इथं राहणार आहेत तर मग सगळ्यांनी खर्च करावा लागला बरं का. हा? मी वैजयंतीजींचा खर्च मी मी उचलेला. हा हा.
हम्म, और इस इस कुत्ते का खर्च मैं उठाती मैं.
हाँ ठीक है, डन ना, अभी क्लियर ना? हाँ हाँ
बरं झालं, आजपर्यंत मीच खर्च उचलीत होतो.
अरे पण कशाला घ्यायचे डोक्यावर एवढे लफडे? नीट राहायचे ते दिलं सोडून आणि भलतेच कुठाने करत बसलास.
अगं आता मग मी काय करू सांग, मित्रांचं ऐकून घ्यावं लागेल का नाही? हं.
ऐक मग निघते मी.
अगं तू कुठं निघती, तुला थांबावं लागेल नाही इथं.
मला कशाला थांबायचंय? माझ्यासारख्या थोबाड्याची हाईट नाहीये. आली आठवण की घ्यायच्या यांच्याच पप्पिया.
हाँ?
एक मिनिट नंजी, मागे लपा, मी तुम्हाला असं क- करू देणार नाही. हा
एक मिनट नंद भाई, अगर बात यहाँ तक आई है तो मैदान में उतरना पड़ेगा. नहीं नहीं नहीं, ये देखो जो होगा वो देखा जाएगा फिर. हाँ आप नजर नहीं लगा सकते. हाँ
गप्प ए गप, उगा म्हणली ती, मी काय खरं तुमच्या गाबड्याच्या पप्प्या घ्यायलो का? आईला बघ.
क्या बोल रही है तू?
ए, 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 मी ना कुठंच जाणार नाहीये. बघते ना तुम्ही काय करतात ते.
अ, मी पण आहे हा तुमच्यासोबत. असंही कवितेमुळे आपले विचार जुळत आहेत हळूहळू. हा
ए, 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 भय बाजूला येड्या डोक्याच्या. अच्छा, विचार जुळत आहेत का? जुळवा मग, येते मी.
अ, व- व- वैजयंती ए.
हम्म, मैं मैं कुछ बोलूं क्या?
आंघोळ कर पहिलं, बेकार.
दिखा दी ना तुमने तेरी औकात. अब कर गुलू गुलू, मैं निकलती. और हाँ, अगर मेरे पीछे आया ना तू तो कुत्ते की मौत मारूंगी तुझे, कुत्ते. ए पानवाले, चल निघ. मी पण मच्छी मार्केट करून टाकलंय सगळं.
ए मिर्च टमाटर, ए अरे भाड़ में जाए माँ का संभालूं ये लकड़े.
साक्षी, जरा शांत बस बरं, उगाच डोकं खराब झालंय माझं.
तुला इथंच थांबायचं असलं तर थांब, चालली मी.
अगं, मित्राला सोडून कुठं जाऊ सांग बरं तू.
मग काय कर, बस ना डोक्यावर घेऊन. तू ना जरा दोन दिवस घरात बसशील ना, मग अक्कल येईल तुला. बस आता मित्र डोक्यावर घेऊन.
अगं साक्षी, ए ए, ए दरवाजा कशाला लावते? ए पोरी, ए, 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 ए साक्षी, ए असं का कोंडून जाताय? <laughs> उघडा दरवाजा. ए साक्षी, ए.
बोलता हूँ, मिल बांट के करेंगे काम करके एक टॉस, मिल बांट के करेंगे काम करके एक टॉस, दो दिन रहेंगे साथ में और खेलेंगे बिग बॉस. हाँ <laughs> जाने दो यार.
बस आता दोन दिवस घरात खेळा बिग बॉस बिग बॉस.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा P P E pen paper entertainment.
लाईक करा, आणि कमेंट करा. Paper entertainment.